गौरव दिवसाच्या सुरुवातीला पाकिस्तानला जाऊन फायरिंग करून येतो. सो गाईज, आज बघा दूध कशात घेतलेलं आहे, कटोऱ्यामध्ये.
पतीला.
आणि याच्यात दूध घ्यायचं कारण हे आहे की भांडे धुवायचे आहे आणि दुधाच्या गंजासुद्धा धुवायच्या आहे. तीन चार गंजा दुधात गुंतलेल्या आहे आणि दूध पण एवढं जमा होतं की खूप जास्त. माझा विचार आहे नेक्स्ट मंथपासून दूध कमी घ्यावं.
विचार चालू आहे तसा.
आता आपण नाही नेक्स्ट मंथ कशाला, आता गावाला चाललोच आहे तर आता पे करून टाकू जेवढं आहे तेवढं, एवढ्या दिवसाचं पूर्ण हिशोब क्लिअर करून टाकू. मग नेक्स्ट टाइम आलं की कमीवाला लावून देऊ तिथून, आहे की नाही? तसं करू, कारण एवढं दूध आम्हाला लागत पण नाही.
अर्धा लिटरच ठीक आहे.
हम्म, आपण तेवढं दूध लागतच नाही. Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर मी आहे जान्हवी, त्या लोकांसाठी जे नवीन आलेले आहे चॅनलवर, आणि जान्हवीज व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत जर तुम्ही नवीन असाल तर, <laughs> आणि जुन्या लोकांना सुद्धा.
हम्म.
तर आज आहे गौरवला सुट्टी आणि आज नऊ तारीख आहे. जसं मी लास्ट एका व्लॉगमध्ये सांगितलं असेल की आम्ही नऊच्या नंतर गावाला जाणार आहे आणि मिनी व्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर आम्ही गावाला जाणार आहे, लवकरच गावाकडले ब्लॉग येणार आहे आणि आता आणि सोबतच गुड न्यूजसुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
आणि काही गुड न्यूज पण येणार आहे.
आणि माझा आता अवतार जरा गंभीर आहे, कारण सकाळी सकाळी अवतार खराबच असतो, कोण तयारी करून बसलं असतं. हां, तर मी म्हणत होती की सकाळी सकाळी अवतार थोडा खराब आहे. आणि सोबतच गाईज, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कारण कुठली तरी म्हणजे कुठलीही गुड न्यूज तुम्हाला कुठल्याही वेळेत कुठल्याही व्लॉगमध्ये कळू शकते. सो म्हणून सांगते की प्ले बटन दाब, म्हणजे सबस्क्राईब बटन दाबा आणि सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे व्लॉगचे जे नोटिफिकेशन आहे ते मिस करू नका, व्लॉग मिस करू नका. तर दहा साडेदहा वाजत आहे, आता मी करते माझे कामं. आम्हाला आज जायचं आहे बाहेर आणि आज गौरवनी स्पेशल नऊ तारीख आहे तर सुट्टी घेतलेली आहे. तसं काही आमचं व्हॅलेंटाईन डे वगैरे सेलिब्रेट करण्याचा इरादा नाही आहे.
व्हॅलेंटाईन डे व्हॅलेंटाईन डे नाही करत आपण.
आता झालं व्हॅलेंटाईन डे. तर आमचं थोडं आज अर्जंट काम आहे. हे सगळे काय कामं आहे काय नाही हे सगळं तुम्हाला कळणार आहे. सो स्टे ट्यून गाईज, आणि कळेल तुम्हाला पुढे की काय आहे जे की रिव्हील करणार आहे लवकरच चॅनलवर. तर तुम्हाला एक्साइटिंग व्लॉग पण बघायला मिळेल त्याच्यानंतर, जेव्हा आम्ही रिव्हील करू, खूप खूप एक्साइटिंग असणार आहे. सो चलो, मी माझे आता कामं करते, तुम्ही तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा आणि ब्लॉग लास्टपर्यंत एन्जॉय करा. आज जाणार आहे आम्ही बाहेर, सोबतच जिओ मार्टला जायचं आहे जे बर्डेला आहे, आणि बरेचसे कामं आहे आज ते करायचे आहे, म्हणून लवकर लवकर कामं करते. तू आज तुझं हे आवरलं का? तू सलॉनमधून जाऊन येऊन जा पटकन, नाश्ता घेऊन ये, ठीक आहे? मी माझं घरचं आवरून घेते सगळे कामं. चलो. गौरव दिवसाच्या सुरुवातीला पाकिस्तानला जाऊन फायरिंग करून येतो.
मग दिवसाची सुरुवात. गाईज, मला कमेंट पण आलेली होती, मान्य आहे माझा झाडू खूप खराब झाला, असं नका म्हणू की माझी परिस्थिती नाही, आणि असा झाडू यूज पण नाही करायला पाहिजे, चुकीचं आहे. एवढ्या तब तब्येत एवढी बिघडली होती, बाहेर गेली जेवढ्यादा थांबा, जेवढ्यादा बाहेर गेली तेवढ्या तर झाडणी घ्यायची होती, पण मला जी झाडणी पाहिजे ती झाडणी ही मंकीची झाडणी मिळत नाही, मोठ्या मुश्किलने मिळते. आज तर मी शोधून राहणार आणि ही झाडणी आणणार. मला कमेंट आली स्पेशली की झाडणी आधी बदल.
आपल्या हुडकेश्वर आपल्या हुडकेश्वरमध्ये भेटते मंकी फाईव्ह फिफ्टी फाईव्ह.
ते एकदा आता जुन्या रूमकडे.
Meanwhile,
गाईज, आता आंघोळ झालेली आहे आणि पूजा वगैरे झाली. हे बघा, गौरव आत्ता आला, मस्त चकाचक दाढी वाढी करून आलेला आहे आणि छान दिसत आहे, व्यवस्थित केली त्याने, छान करते तो.
ये भादरून आलो भादरून. खूप दिवस झाले ना केली नव्हती.
हां, आता थोडंसं इयरला वगैरे फ्रे फेस वॉश आणि स्क्रबचं पॅकेट घेऊन येशील खालून, ते इयर वगैरे स्क्रब कर छान.
येस. तर आता आम्ही उपमा आणलाय, नाश्ता करतो.
मी तुझ्या स्क्रब करून देऊ का छान?
येस. काय तर जास्त नको घाशीन.
तू स्क्रब पॅकेट घेऊन येशील. उपमा, डोसा आणि चटणी आणि सांभार, एकदम मस्त नाश्ता करतो आता. पाणी नाही ठेवायचं आंघोळीला तुला?
नको पाणी नको.
बंद थोडं म्यूट कर बाळा. मा हे हे बघा, इकडे आम्ही कार्टून बघतोय आणि हे बघा छान उपमा आहे, मस्त डोसा आहे, बढियापैकी चटणी आणि सांभार. तर आता नाश्ता करतो, तुम्ही पण या गाईज नाश्ता करायला.
One eternity later.
हो गाईज, सॉरी, झालं वाटते कालच सकाळी. तर आता इकडं बाजार भाजून आलो मी, केस पांढरे होते तर आता इथून चमकून राहिले सांगे बात पुरे. आता कारे भेरे करणार आहे मी केस.
आणि इकडे मेहंदी भिजवलेली आहे,
A few inches later.
झुडिओमधून शॉपिंग केलेली आहे. आली आहे का? तर बघ ना तोपर्यंत मी थांबते ना. तर झुडिओमधून शॉपिंग केली आणि आता भाऊसाहेब गाडी बघायला आलेले आहे आणि बाईक बघत आहे. अरे बापरे, गाडी साईडनं नाही घेतली.
काही ना, दोनच मिनिटाचं.
ही तीच आहे का मग? सेमच आहे का?
सेमच आहे, पण याच्यामध्ये मीटर जे आहे ना, हा असा मीटर आहे त्याचा.
हां हां, तेच तर म्हटलं, असा दिसतो ना तसा. पण याचं हे खूप बल्की आहे ह्याचं. ही कोणती आहे मग? तीच आहे का? मागे बघितली होती आपण.
हो, नाही नाही, मागे ही बघितली आहे.
हा ब्लू, हे पण चांगली वाटत आहे. असं का बरं? ब्लॅक छान वाटतंय तुला, मी पहिलेच म्हटलं होतं.
हा ब्लॅक नाही आहे तो, ब्लॅकच हवा आहे.
शाईन ब्लॅक आहे. मी तुला म्हटलं ना. आत्ता थोडा वेळ झाला आम्ही आलो आहे बाहेरून आणि पूर्ण दिवस बाहेर गेला आज. तर बरेचसे कामं होते, ते सगळे कामं केले. आता गौरव चहा ठेवला आहे गौरवने आणि मी थोडा वेळ बसले, कारण मला पायात खूप दुखून राहिलं होतं गाडीवर बसून. आणि थोडं जिओ मार्टला गेलो होतो. जिओ मार्ट जिथे आहे तिथे गेलो होतो, पण झुडिओला शॉपिंग करून रिटर्न आलो, कारण सगळ्या गोष्टी झु झुडिओमध्ये मिळाल्या जे काही घ्यायचं होतं. तर टी शर्ट्स वगैरे गौरवसाठी दोन टी शर्ट्स वगैरे घेतल्या.
आणि माझ्यासाठी दोन टी शर्ट्स घरी घालायला, असं करून काही शॉपिंग करू. आणि आता गावाकडे जायचं म्हटलं तिकडे पण घालायला कपडे लागतात, इथले कपडे तिकडे न्या, मग म्हणून म्हटलं घेऊन जाऊ. आणि गौरवचं पण आता घरी घालायचा वगैरे पॅन्ट घ्यायचा होता, टी शर्ट्स वगैरे घेतल्या. आणि जस्ट आता आलो, पूर्ण दिवस बाहेर गेला, सोबतच गौरवची सुट्टी पण संपली. आणि आता चहा ठेवलेला आहे गौरवने, मस्तपैकी आता गरमागरम चहा घेतो आणि मग बोलतो गाईज. बघते तर स्वयंपाकाचं काय करायचं तर.
The next day.
Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर आता आहे सकाळची वेळ आणि आम्ही आता ऑलमोस्ट चहा वगैरे झालेला आहे, फक्त आंघोळा व्हायच्या आहे. जसं की तुम्हाला दिसत आहे रखातलेली बसलेली आहे. आणि आज आहे गौरवला सुट्टी, तर म्हटलं आज थोडं बेडरूम वगैरे क्लीन करते. आमचा प्लॅन होता की नऊ नंतर घरी जायचा, पण आमचा प्लॅन कॅन्सल झाला. तर दोन तीन दिवस आणखी तिकडे वाढलेला आहे, लांबला आहे, तर काही कारणामुळे. आणि आज म्हटलं गौरवला पण सुट्टी आहे, गौरवची हेल्प मिळते मला, म्हणून मी म्हटलं थोडं आता क्लिनिंग करते मी आज. क्लिनिंग म्हणजेच तुम्हाला तर माहिती आहे, आता जर तुम्ही डेली ब्लॉग बघत असेल तर माझ्याकडे वार्डरोब नाही आहे, जे की मी घेतलं नाही आहे अजूनपर्यंत. सो जे ढिगारे आहे कपड्याचे वगैरे ठेवलेले ते सगळं क्लिनिंग करते, तिथले सुटकेस वगैरे काढते, बेडच्या खालचं थोडं क्लिनिंग करते, कारण एवढ्यात मच्छरांचा खूप जास्त गोंधळ झालेला आहे. आणि मच्छर तर बाहेरून येत आहे, पण ते घरात कुठेतरी जागा करतातच, म्हणून म्हटलं एकदा क्लिनिंग करून घ्यावं. आणि मग नंतर गावाला गेलं की तिकडनं आल्यावर मग कंटाळा पण येतो. आणि आता ऊन पण वाढत चाललेलं आहे, उन्हाळ्याचं तर बिलकुल कामं म्हणजे साफसफाई करायचा खूप जास्त त्रास येतो. म्हणून म्हटलं आता मी माझं म्हणजे आम्ही सगळं क्लीन करून घेतो बेडरूमचं थोडं, आणि परत झाडांचं पण क्लीन करायचं आहे. उद्याला झाडांचं क्लीन करून घेईन छानपैकी. आणि हे सगळं आता झालं एकदाचं की मग तिकडून आल्यावर टेन्शन नाही राहणार माझ्या मागे हे सगळं क्लिनिंग करायचं. आणि बरेच दिवस झाले केलं पण नाही, बेडच्या खालचं वगैरे नाही काढलेलं आहे. तशा तर गाद्या पण उन्हात टाकायच्या होत्या, गाद्या पण उन्हात टाकायच्या होत्या यार,
टाकून देऊ का?
नेऊन टाकते.
टाकून देतो आज.
माझा विचार आज करूनच टाकावं,
हो, कारण की मग तिकडून येताना वेळ लागणार आपल्याला.
मग तिकडून आल्यावर तसंही पण ऊन राहते ना, खूप कंटाळा येतो मग साफसफाईचा, ऊन वाढले की कंटाळाच येतो. तर गाद्या पण उन्हात टाकून देते, कारण मला असं वाटते जेव्हा मी आलो तर रेंटने राहत होतो, म्हणजे सहा सात महिने जे काही झाले इकडे येऊन, तेव्हा आम्ही तिथे रे तिथे कसं वरच टेरेस होतं, जसं की तुम्ही जर बघितलं असेल तर रेंटने राहत होतो तिथे. तर तिथे म्हणजे रूमच्या बाहेरच टेरेस असल्यामुळे आम्ही टेरेसवरच राहत होतो, त्यामुळे मग तिथेच आम्हाला टाकता येत होते. आणि आता कसं आता टेरेसवर जाऊन टाकावं लागतं. गादी एक तर एवढं वेटेड आहे, एक गादी तर एकदमच भारी आहे, दोन तरी छोट्या आहे, पण एक खूप भारी आहे. पण तरी आता ऑप्शन नाही आहे, गाद्यांना वर नेऊन टाकावंच लागेल.
आज सुट्टी होती, एक एक दोन दिवसापासून पाहून राहिले असाल तुम्ही, सुट्टी आहे सुट्टी आहे सुट्टी आहे. एक दिवस काम करतो पुन्हा सुट्टी, एक दिवस काम करतो पुन्हा सुट्टी. ठीक आहे, हे असं काहून आहे कारण की वीक ऑफ मधात एक दोन एक दोन झाले होते, त्याच्यामुळे सुट्टीच्या म्हणजे नेहमी नेहमी सुट्टी दिसून राहिली आहे तुम्हाला. आज पण सुट्टी, आज थोडेसे कामं करायचे आम्हाला, बँकेत जायचे आहे, काय म्हणते ॲड्रेस चेंज वगैरे करायचा होता त्याच्यामुळे. आणि इकडे कामं चालू आहे, आज साफसूफ केली, क्लिनिंग केली आहे.
क्लिनिंग
आणि ते जे दिवाण दिसतं आहे तुम्हाला, तर दिवाणच्या खालचं पूर्ण साफसफाई केली. आणि आता रिसेंटली आम्ही जाणार आहे गावाकडे, तर आज आमचे दोन प्रोडक्ट येणार आहे. मेनली आम्ही बॅग घेतली एक, ते तुम्हाला दाखवूच समोर, रिव्ह्यू देऊच आम्ही.
त्याचा रिव्ह्यू देऊ
आणि
तो ब्लॉगच्या एंडला असेल.
तो ब्लॉगच्या एंडला बघा, खूप चांगली बॅग आहे. तीच आम्ही डिमार्टमध्ये बघितली होती, पण ती जरा अनअवेलेबल होती, अवेलेबल नव्हती त्याच्यामुळे. आणि
डीमार्टवाले ठेवतात, पण प्रॉब्लेम काय आहे की जी पाहिजे होती ती नव्हती, म्हणून तो ब्रँड आहे त्यांचा.
तो आर्टिकल नव्हता त्यांच्याकडे, ठीक आहे, त्याच्यामुळे. तर उन्हाळ्याची सुरुवात झाली आहे कशावरून, तर उन्हाळ्याची सुरुवात झाली आहे याच्यावरून. हे लाडू भेटते आता, हे मस्कमिलन, याला काय म्हणते आपण खरबुजा. तर हे आणले मी काल मार्केटमधून, आता याले चिरफाड करतो याचा. ठीक आहे, तुम्ही ब्लॉग जर ब्लॉगवर जर नवीन असाल तर प्लीज सब चॅनल सबस्क्राईब करा गाईज. हा आहे तो खरबुजा. तर मार्केटमध्ये आम्ही आणले होते दोन, तो एक आणला होता आणि एक केळं आणले होते काल मार्केटमधून. ठीक आहे, तर आता खरबुजा कापतो, भूक लागली होती मॅडमला म्हणून. आणि तिकडची साफसफाई केली. आज हा फ्रीज माझ्या हस्ते आहे साफ करण्यासाठी. ठीक आहे, तर आज सुट्टी आहे म्हणून. तर हे अशा प्रकारे मी टोटली मस्कमेलन पूर्ण कापून घेतलं आहे. की बाई खा,
वाव, टेस्ट करून बघू दे किती गोड आहे.
याच्यात कलर वेगळा दिसून राहिला, याच्यात कलर वेगळा दिसून राहिला. गोडपा किती आहे, खतरनाक.
वाव, किती टेस्टी आहे, भारी. वाव, एकदम नॅचरल टेस्ट.
तोंडात टाकल्यानं असं विरघळत, असं गोड आहे एकदम.
वाव, एकदम असं वाटतं पाण्यापेक्षा काही स्पेशल पिलं की काय.
खूप दिवस झाले शूज नाही धुतले, तर आज विचार चालू आहे शूज क्लीन करायचे आणि जायचं आहे गावाला, तर शूज क्लीन पाहिजे. तर म्हटलं महिने महिने <clears throat> तर दोन तीन महिने झाले शूज धुतले नाही मी, तर आज शूजचा विल्हेवाट लावतो इकडे. आणि इकडे आमचा टेडी भाऊ बी धुवायला चालला, तो त्याला बी धुवून टाकतो आज.
चला आपण कामं करून घेऊ आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत. तोपर्यंत इकडे डेटा ट्रान्सफर चालू आहे, तर डेटा ट्रान्सफर झाल्यावर बोलतो मी तोपर्यंत. तर आता वाजले इकडे दोन वाजून राहिले. आंघोळ झाली आपली मस्तपैकी आणि इकडे दोन पार्सल आले आहे ॲमेझॉनचे, ते दाखवतो ते काय होते आणि काय नाही. आणि इकडं सगळे कपडे धुळधाळ झाले. आणि इकडे मॅडम काय करून राहिले तुम्ही?
आज खूप उशीर झाला कामाला, अडीच वाजले, आंघोळीला चालले.
उशीर झालाच आहे, तसंही आम्हाला बाहेर जायचं आहे, काम आहे दोन तीन, तर ते करून घेऊ. आणि इकडे आपले शूज धुतले होते, तर अजून पण ते वाळले नाही आहे. आणि बाहेर पाहू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला मी. बाहेर फुल आभाळ आहे, सूर्य डुबलेला आहे अंदर.
मला पाणी टाकून
आणि इकडे आमचा बाबुले धुतला, आमच्या बाबुले लय वेळ झाली आंघोळ नव्हती केली याची, म्हणून याची आंघोळ करून घेतली. आणि आता इकडे पाणी टाकून देतो मस्तपैकी. आणि मी करायचं का मग याचं उद्घाटन? बरं ठीक आहे.
इकडे आता बॅग अनबॉक्सिंग सुरू आहे आणि गादीवर बेडशीट पण बेडशीट पण नाही टाकली क्लिनिंग केलं तर. तर आम्हाला एवढी एक्साइटमेंट आहे अनबॉक्सिंगची की खूप जास्त. बॉटल तर अनबॉक्सिंग केलीच, पण आता बॅग, सो एक बॅग चांगली घ्यायची होती लॅपटॉपसाठी आणि सोबतच आम्हाला
हो हो सील्ड.
हां, ब्रँड की बात आहे. याच्यावर हंटर हे बघ, हे दिलेलं आहे याच्यावर ॲक्टिक हंटर.
अच्छा कंपनीची बॅग आहे म्हणजे
हां, हे बघा, हा ब्रँड आहे तो Arctic Hunter,
Arctic Hunter.
Arctic Hunter म्हणून ब्रँड आहे हा. आणि एकदम मस्त बॅग आहे बघा. ओहो, एकच नंबर, मोठी होते दोन. आणि याच्यामध्ये आतमध्ये तुम्ही इथे पाऊच वगैरे कॅरी करू शकता. सोबतच इथे तुमचं काही ॲक्सेसरीज वगैरे.
हे बघा इथे ब्रँड लागले. अरे बापरे, का प्रॉपर ब्रँड ब्रँड हे आहे ना, टॅग आहे ना, पाहणं, पेन्सिल, मोबाईल.
हे बघ, पेन्सिलवालं, इथे मोबाईलवालं. आणि हेच नाही, याची चेन बघ किती खतरनाक.
ओहो, हे पाहणं किती सॉफ्ट आहे.
तर चार्जिंगचं पण काहीतरी दिलं होतं आधी
आणि हो, हे आहे ना चार्जिंगचं अंदर आहे ना,
पाऊच आहे बघ. इथे चार्जिंग हे बघ.
केबल आहे. ओहो, ऑक्स वॉक्स दिला इथं ना,
आणि इथे पण पॅकेट्स आहे. हे आतमध्ये लोगो आहे, पाऊच आहे, एक सोडून तीन पाऊच दिलेले आहे.
Coffee pouch.
हे पिऊन घ्यायचे <laughs> पाण्यामध्ये. ओहो, टेक्स्चर आणि बॅगचं हे बघ, हे बघ, तुम्ही सोनं इथे लपवू शकता, पैसे इथे ठेवू शकता ट्रॅव्हलमध्ये आरामात.
अरे बापरे, काय झाड आहे राव हे पाहणं.
हम्म, कोणीच ओळखणार नाही. आणि पट्टा पण दिलेला आहे सेफ्टीसाठी. हे बघा ब्रँडचं लोगो. बल्क ऑर्डर, ओ बल्कमध्ये अच्छा, म्हणूनच डीमार्टवाल्यांनी ठेवले यांचे बल्क ऑर्डर घेतात.
एक्सटेंडेड वॉरंटी अश्युरन्स. ओ हो, एक्सटेंडेड वॉरंटी म्हणते.
आणि इथे तुम्हाला गॉगल्स अटकवायसाठी दिलेलं आहे बघा गाईज. Look at this.
हे गॉगल्स अटकवायसाठी हे दिलेलं आहे इथे मस्तपैकी.
आईचा फोन आला.
याचा फोन आला का?
One eternity later.
आताच वाजले साडेतीन. तर काही आत्ता आलो आहे आम्ही आणि जे बाहेरचे कामं होते ते एकही काम झालं नाही आमचं. येता येता मग नारळ पाणी पिऊन आलो. अं, काय म्हणते त्याला, आम्ही काम होते आज करायचे आमचे, पण ते काही कारणास्तव झाले नाही आणि म्हणून आम्ही रिटर्न आलो. मंचुरियन खाल्ले, मंचुरियन राईस खाल्ला. आणि आता तुम्हाला मी मगाशी ते काही दाखवले नाही प्रॉपर, ते आता डिटेल काय काय आहे त्यामध्ये ते सगळं दाखवतो आणि बॅग भरून पण दाखवू, कारण की आम्ही जायची तयारी आमची गावाला अठरा की एकोणीसला जाऊ. थोडंसं मध्ये काम आहे, अठरा नाही वीसला जाऊ, कारण की अठरा तारखेला काम आहे, काय प्रोसिजर होते. आणि जर नवीन असाल ब्लॉगवर तर प्लीज सबस्क्राईब करा. आज बँकेचं काम होतं पण बँकेचं पण काम जा झालं नाही आमचं, कारण की तिकडून येता येताच उशीर झाला म्हणून बँकेचं काही काम केलं नाही. तर चला आता दाखवतो थोड्या वेळात, मी फ्रेश होता पट पटकन आता आणि मग तुम्हाला दाखवतो मी. ठीक आहे, बाय.